हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर त्याला आता सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता इथे बघा सकाळचा टायमिंग होता हा आणि सकाळी सकाळी बाकीचा स्वयंपाक तर माझा झालेलाच होता, पण इथे जीविकाच्या आजोबांसाठी मी भाकरी जी आहे ना तर ती करायला घेतलेली होती. तर जीविका गेलेली होती स्कूलला आणि त्यानंतर ना मग तिचं आवरून वगैरे द्यायचं असतं, तर त्यामध्ये बराचसा वेळ जातो, कारण की मुलांची कसं खाणं वगैरे असतं, त्यानंतर टिफिन वगैरे असतात, तर त्यामध्ये सकाळचा बराचसा वेळ हा आहे ना माझ्या तिच्यातच जात असतो, कारण की तिलासुद्धा नाश्ता वगैरे करूनच पाठवते मी स्कूलला जाताना. तिला मी कधीही असं म्हणजे बिना नाश्त्याची स्कूलला पाठवलेलं नाही. सकाळी उठलं की आधी आंघोळ वगैरे केली की ती लगेचच नाश्ता करून घेते. तर आता तिचं आवरून दिलं होतं, तर मग तिच्या आजी तिला सोडवण्यासाठी गेलेल्या होत्या. मग त्यानंतर इकडे मी भाकरी करायला घेतल्या लगेच, कारण की आमच्या इथे सकाळीच नाश्त्यासाठी चपाती, भाजी, भाकरी असाच आमचा नाश्ता असतो. इतर नाश्ता आम्ही कधीतरीच म्हणजे असं पोहे म्हणा किंवा उपीट म्हणा, इडली, डोसा असे हे जे पदार्थ असतात ना तर ते कधीतरीच आम्ही करतो. शक्यतो भाजी भाकरी हाच इथे नाश्ता आमच्या इथे केला जातो. तर आता इथे भाकरीसुद्धा मी करून घेतल्या होत्या आणि त्यानंतर मग ओटा क्लीन करायला घेतला. तर आता इथे प्रत्येक गृहिणीची पारख आहे ना बघा ही ती तिचं घर कसं ठेवते किंवा ती तिचं घर कशा पद्धतीने मॅनेज करते यावरूनच ठरत असते. त्यामुळे कधीही बघा आपल्या घरामध्ये एखादा पाहुणे वगैरे आले ना तर आपण आपलं घर कशा पद्धतीने ठेवलं आहे त्यावरून ती आपली पारख करत असतात. म्हणजे जर आपलं घर अस्वच्छ असेल किंवा किचन ओट्यावरती पसारा वगैरे असेल किंवा हॉलमध्ये पसारा असेल तर ते आपल्यासमोर म्हणजे असं बोलत नाहीत, पण जेव्हा ते बाहेर जातात ना तर तेव्हा मग ते म्हणतात की बापरे किती पसारा आहे किंवा किचन ओटा जो होता त्याच्यावरती किती भांडी होती, ही हिला काय आवरायला येत नाही का. म्हणजे असे आपले जवळचे पाहुणे असू देत किंवा नातेवाईक असू देत, ते बाहेर गेले ना की लगेचच एकमेकांना सांगायला सुरुवात करतात. तर त्यामुळे कधीही ना आपला जो किचन ओटा आहे ना तर तो कधीही असा भांड्यांनी भरलेला वगैरे पसारा त्याच्यावरती ठेवायचा नाही. म्हणजे काम झालं की लगेचच जिथल्या तिथे सगळं क्लीन करून ठेवायचं. आणि स्पेशली ज्या लेडीज असतात ना बघा तर त्यांचे ना या बारक्या गोष्टींवरती खूप लक्ष असतं. म्हणजे इथे काय आहे, तिथे काय आहे, हे असंच काय आहे, ते तसंच काय आहे, असं भरपूर प्रश्न त्यांच्या मनात असतात. तर जास्त करून आहे ना लेडीजचंच या गोष्टींकडे लक्ष असतं आणि त्या खूप निरीक्षण करत असतात. बघा कधी कोणीही तुमच्या घरी पाहुणे येऊ द्या, ज्या लेडीज असतात ना तर त्या स्पेशली पटकन आपल्या किचनमध्ये एंटर करतात तर त्याच्यामुळे ना कधीही किचन ओट्यावरती असा पसारा वगैरे जो आहे ना तो ठेवायचा नाही. आपलं काम झालं, स्वयंपाक झाला की लगेचच भांडी जी आहेत ना तर ती क्लीन करून घ्यायची, जेणेकरून सिंकमध्ये ना जास्त पसारा होत नाही. आणि बरेचदा कसं होतं बघा, जेव्हा आपण घर आपलं क्लीन करून ठेवतो ना तेव्हा बरेचदा कसं होतं आपल्या घरी पाहुणेच येत नाहीत. आणि ज्या दिवशी आपण असं थोडासा कंटाळा केला कामाचा किंवा असं वाटलं ठीक आहे थोड्या वेळाने करूयात, आता थोड्या वेळ मी आराम करते, आणि नेमके त्याच वेळेस पाहुणे येतात. असं कोणाकोणासोबत होतं मला नक्कीच सांगा. तर त्याच्यामुळे ना असं स्वतःला कोणाकडून आहे ना नावं वगैरे ठेवून घ्यायची नाही. त्याच्यामुळे ना शक्य होता होईल तितकं आपलं घर जे आहे ना तर ते क्लीन करण्याचा प्रयत्न करायचा. तर आता इथे ना बाजारातून थोडेसे फ्रूट्स आणलेले होते, तर मग ते इथे मी एका बॉक्समध्ये काढून घेतले, कारण की जीविकाला कसं सकाळी टिफिनला तिला फ्रूट्स द्यावे लागतात स्नॅक्ससाठी, म्हणून मग इथे तिच्यासाठी थोडेसे फ्रूट आणलेले होते. एकदम मी आणत नाही कारण की मग ते संपतसुद्धा नाहीत पटकन. तर त्याच्यामुळे थोडे थोडे असे फ्रूट जे आहेत ना तर ते आम्ही आणून ठेवत असतो. भांडी वगैरे झाली ना की लगेचच मग काय करायचं, किचनसुद्धा आपला जो आहे ना तो क्लीन करून घ्यायचा, कारण की किचन क्लीन झाला ना बघा की तो खूप छान दिसतो. म्हणजे प्रत्येकीचाच अनुभव असेल, ज्यावेळेस आपण असं स्वच्छ केलेला किचन पाहतो ना तर त्याचा आनंद काय ते एका गृहिणीलाच माहिती असेल. कारण की कसं तिची मेहनत असते, त्याच्यामुळे जेव्हा ती मेहनत व्यवस्थितरित्या पार पाडली जाते ना तर त्यावेळेस खूप आनंद होतो. तर त्याच्यामुळे कधीही बघा आपल्या घरामध्ये ना किचन किचनवरती कधीही पसारा ठेवायचा नाही. आणि आपण आपलं घर कशा पद्धतीने ठेवलेलं आहे याचवरून लोकं आपली पारख करत असतात. आणि त्यांचा असं समज असतो की जर ती घर स्वच्छ ठेवत नसेल तर ती चांगली गृहिणी नसते किंवा ती चांगलं घर ठेवत नाही, अशावरूनच आपली पारख जी आहे ना तर ती केली जाते. तर त्याच्यामुळे कधीही ना आपला जो किचन आहे ना तर तो व्यवस्थित असा क्लीन करायचा आणि व्यव व्यवस्थितरित्या किचन जो आहे ना तो मेंटेन आपला ठेवायचा. तर आता दुसऱ्यांसाठी कधीही आपण म्हणजे असं बऱ्याच जणांना आता असं वाटत असेल की दुसरे बोलतील म्हणून आपण घरात काम करायचं का, तर नाही, हे आपलं घर आहे, त्याच ते आपलं घर आहे याच पद्धतीने आपण क्लिनिंग करायची. दुसऱ्यांसाठी नाही, पण निदान आपलं घर जे आहे ते स्वच्छ राहील किंवा कोणी आपल्याला नावं ठेवू नये अशा हेतूने जे आहे ना तर ते आपलं घर क्लीन करण्याचा प्रयत्न करायचा. आता दुसऱ्यांसाठी जर काय प्रत्येक गोष्ट करायची म्हटलं तर ती काही शक्य होत नाही. पण पर आपण भारतात कसं होतं बघा, बरेचदा आहे ना गृहिणींची पारख आहे ना ही त्या त्यांच्या घरावरूनच केली जाते. आपण कितीही म्हटलं की जग पुढे चाललेलं आहे किंवा या गोष्टी आता कोण कुठेही मॅटर वगैरे करत नाहीत, पण तरीसुद्धा अजून बऱ्याच ठिकाणी असं पाहण्यात येतं की एक गृहिणी कशी राहते किंवा ती तिचं घर कशा पद्धतीने मॅनेज करते यावरूनच तिची जी पारख आहे ना तर ती केली जाते. तर त्यामुळे ना कोणालाही आपल्याला बोलायचा चान्स मिळवून द्यायचा नाही आणि आपलं घर क्लीन करायचं ही जबाबदारी आपलीच आहे. तर त्याच्यामुळे ते स्वच्छ राहील, नीटनेटकं राहील, टापटीप राहील याची काळजी जी आहे ना तर ती आपणच घ्यायची. कारण की कसं तुम्ही थोडं जरी दुर्लक्ष केलं ना बघा पाच सहा दिवस घराकडे क्लिनिंग करण्यासाठी जर तुम्ही थोडंसं जरी दुर्लक्ष केलं तर लगेच घरामध्ये जे आहे ना ते पसारा व्हायला सुरुवात होते. म्हणजे कसं जर थोडंसं जर काम असेल ना ते तर ते खूप मोठं काम म्हणजे होतं नंतर ना आपलं. म्हणजे ज्या गोष्टी अगदी दोन तीन मिनटाच्या कामाच्या आहेत किंवा दोन तीन मिनटात आपण ते काम करू शकतो, ते जर आपण स्किप केलं ना बघा तर नंतर ना त्याच कामांसाठी आपल्याला अर्धा ते एक तास द्यावा लागतो. तर त्याच्यामुळे कसं दिवसभर घरामध्ये ना स्वच्छता राहिली पाहिजे. आणि कसं जर स्वच्छता नाही ठेवली ना तुम्ही तर बरेचदा कसं होतं घरामध्ये ना मग काय होतं, आप माणसे जे आहेत ना आपल्या घरातले सदस्य ते आजारी पडायला सुरुवात होते किंवा क्लिनिंग व्यवस्थित केलेली नसेल तर तरीसुद्धा कसं होतं आपण आहे ना आजारी पडण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे आपलं घर आपणच स्वच्छ करायचं, जिथल्या गोष्टी जिथल्या तिथे लगेचच्या लगेचच ठेवून द्यायच्या. आणि आता इथे मग मी बेडरूममध्ये आलेले होते तर इथे सुद्धा बघा मी लगेचच क्लिनिंग करून घेतली. कारण की कसं बरेचदा लोकं वगैरे आले की घर पाहायला येतात, कारण की कसं बऱ्याच जणांचं असतं की त्यांनी आपलं घर पाहिलेलं नसतं. तर त्याच्यामुळे कधी पण पाहुणे वगैरे आले की लगेच म्हणतात की हां ठीक आहे चला तुमचं घर आम्हाला दाखवा. तर त्याच्यामुळे ना व्यवस्थित सगळं जिथल्या तिथे गोष्टी ठेवल्या तर त्यांनासुद्धा पाहायला छान वाटतं. आणि त्यांना जेव्हा छान वाटतं त्यावेळेस आपल्याला त्यांचे शब्द ऐकूनसुद्धा आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. म्हणजे बरेचदा कसं आता कोणी घर पाहिलं नातेवाईकांनी आणि आपण जर म्हटलं की अरे ते जर आपल्याला म्हटले की हां तुमचं घर खूप सुंदर आहे, खूप छान आहे, तुम्ही छान पद्धतीने मेंटेन केलेलं आहे आणि खूप छान दिसतंय तुमचं घर, तर मग ते तेव्हा ते जे शब्द असतात ना ते ऐकून येत ना आपल्यालासुद्धा काम करण्याचा ना हुरूप येतो. म्हणजे खूप छान वाटतं जेव्हा कोणी आपल्याला असं पसंत करतं किंवा आपल्या कामाला कोणीतरी दोन शब्द चांगले त्याबद्दल बोलतं तर त्यावेळेस खूप छान वाटतं. तर त्याच्यामुळे ना घर नेहमी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा येते, पॉझिटिव्हिटी येते. आणि असं म्हणतात की ज्याचं घर सुंदर असतं किंवा ज्याच्या घरामध्ये स सदैव अशी क्लिनिंगची कामे जी आहेत ना तर ती मेंटेन ठेवली जातात, त्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा निवास करते असं म्हटलं जातं. तर त्यामुळे या गोष्टींची ना काळजी घ्यायला शिका. आणि त्यानंतर ना पुढचं म्हणजे सांगायचं झालं तर जर आपल्या इथे पाहुणे वगैरे आले आणि आपला बघा मूड ठीक नसला किंवा बऱ्याचदा कसं होतं चिडचिड होते कामांनी किंवा मग असं त्रासल्यासारखं होतं किंवा खूप दमल्यासारखं होतं घरातल्या कामांनी. तर बरेचदा कसं होतं पाहुणे वगैरे आले आणि कोणी जर म्हटलं की हां चहा वगैरे ठेवा असं जर म्हटलं आणि आपण असं एखादी गृहिणी बघा कधी कधी चिडलेली असते की पटकन जोरात ओरडते की हां ठीक आहे ठेवते मी, अशा पद्धतीने जर आपण ओरडलं ना तर मग ते जे येणारे लोकं असतात ना आपल्या घरात मग ते त्याच्यावरूनच आपल्याला ठरवतात की अरे किती लाऊडली बोलतीये किंवा किती बाई ही चिडचिड करतीये. म्हणजे असं आपल्या थो छोट्या छोट्या गोष्टींवरून येत ना लोकं आपली पारख करत असतात. तर त्याच्यामुळे कधीही ना घरातली कामे करताना येत ना चिडचिड करून कधीच कामे करायची नाही. तुम्ही जर चिडचिड करून कामे केली तर ती कामे काही व्यवस्थित तर होतच नाहीत, पण त्याच कामांचा तुम्हाला अजून जास्त त्रास होतो, कारण की कामच नीटनेटक्या पद्धतीने होत नाहीत. तर त्याच्यामुळे अजून आहे ना आपण आप अजूनसुद्धा चिडचिड करायला आपली सुरुवात होते. त्याच्यामुळे कधीही कामे करताना ना रिलॅक्समध्ये करायचं.
आणि कोणीही आपल्या घरी येऊ द्या, अगदी आनंदाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या करायला शिका. ज्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी आनंदाने स्वतःच्या मनाने करता आणि चिडचिड करणार नाही त्यावेळेस तुमची जी कामे आहेत ना बघा ती पद्धतशीररित्या सुद्धा होतात. आणि जे पाहुणे वगैरे आलेले असतात ना किंवा कोणी इतर फॅमिली मेंबर म्हणा, नातेवाईक म्हणा जे आलेले असतात ना तर त्यांनासुद्धा छान वाटतं. आणि जाताना जेव्हा ते आपल्याबद्दल दोन शब्द गोड बोलतात किंवा आपल्या आपलं कौतुक करतात आपल्या घरच्यांसमोर, त्यावेळेस आहेत ना बघा खूप छान वाटतं. किंवा आपण जे सगळं त्यांच्यासाठी केलेलं असतं किंवा जे काही आपण आपल्या घरासाठी करत असतो त्याच्यासाठी जेव्हा दोन शब्द आपल्याला चांगले बोलले जातात ना तर त्याचा आनंदसुद्धा बघा तितकाच मोठा असतो. आणि आपणसुद्धा बघा पुढच्या कामांना ना परत जोमाने सुरुवात करतो, मग ते आपल्या घरातलं काम असो, बाहेरचं काम असो किंवा इतर कामे असो. तर आता इथे ना मी सगळी डस्टिंग वगैरे करून घेतलेली होती घरातली, म्हणजे जेवढं काही डस्टिंग वगैरे मला करायचं होतं ना तर ते सगळं मी करून घेतलेलं होतं. आणि थोडं दोन तीन दिवसातून अशी डस्टिंग जी आहे ना ती करावीच लागते, म्हणजे आता खिडक्या वगैरे ओपन राहिल्या की धूळ ही येणारच, तर त्याच्यामुळे मग दोन तीन दिवसातून मी असं क्लिनिंग करत असते. तर ज्याच पद्धतीने आपण आपलं घर क्लीन करतो ना तर त्याच पद्धतीने आपण आपल्या आजूबाजूचा परिसरसुद्धा क्लीन ठेवणं तितकंच गरजेचं असतं. तर आता इथे मी बाहेर आलेले होते कंपाऊंडमध्ये आणि इथे मग पाईप लावून आहे ना मी हे सगळं जी काही माती वगैरे आलेली असते ना तर ती सगळी मी दोन दिवसातून एकदा म्हणा जसं मला जमेल त्या पद्धतीने मी ही जी माती आहे ना तर ती धुवून काढत असते. कारण की मग हेच धुळीचे कण जे असतात ना ते घरामध्ये येतात आणि घरामध्ये सुद्धा मग थोडीशी अशी माती जी आहे ना तर ती दिसायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ना जेव्हा मला जमेल, जसं मला जमेल त्या पद्धतीने मी अंगण जे आहे ना तर ते क्लिनिंग करून घेत असते. तर गट्टूच आहेत म्हणजे हे बसवलेले, पण तरीसुद्धा याच्यावरती सुद्धा भरपूर धूळ जी आहे ना तर ती यायला सुरुवात होते. आणि असं समोर पाहिलं ना की वाटत नाही की एवढी धूळ वगैरे असेल, पण जेव्हा पाणी वगैरे असं मारून आम्ही हे क्लिनिंग करतो ना पाईपने पाणी मारून, तर त्यावेळेस मग दिसतं की भरपूर अशी धूळ जी आहे ना तर ती आतमध्ये आलेली असते. आणि कितीही क्लिनिंग केलं तरीसुद्धा ती काही संपत नाही. त्याच्यामुळे जसं होईल तसं जे आहे ना मी क्लिनिंग करायला सुरुवात करते. आणि जसं ज्या पद्धतीने आपण करतो ना तर त्याच पद्धतीने ही माझी क्लिनिंग बघा असते. आणि आता इथे मग काय केलं, आधी सगळीकडं पाणी जे आहे ना तर ते मारून घेतलं. इथे नारळाचं झाड आहे तर त्यालासुद्धा मी पाणी मारून घेतलं. आणि त्यानंतर ना मग दुपारची वेळ झालेली होती, जीविका आली होती स्कूलमधून आणि तिला जायचं होतं तिच्या मामाच्या घरी, कारण की तिला सॅटर्डे संडे सुट्टी होती. मग तिचा मामा तिला न्यायला येणार होता, मग तिच्यासाठी इथं मी तिला ती रेडी करत होते. तर इथे तिचे कपडे वगैरे सुद्धा मी काढून ठेवलेली आहेत बॅगमध्ये. तर आता तिने चेंज वगैरे केलेलं आहे. मग इथे तिची ना मी असं इथे मागे वेणी घालून घेत होते. तर तिला मोठी केसं फार आवडतात, त्याच्यामुळे ती केसं बिलकुल आम्हाला कट करून देत नाही. आणि ती केसं मग आता इथे मी तिला बांधून वगैरे दिली व्यवस्थित, तिचं आवरलं.
जेणेकरून मग तिचा मामा आला की मग तो तिला घेऊन जाईल. तर इथे बघा ती अशी रेडी झालेली आहे आणि इथे दुसरीकडे ना मी तिची बॅगसुद्धा भरून घेतली लगेचच आणि तिकडे तिचं आवरायचं चाललेलंच होतं अजून. तर इथे ही जी बॅग आहे ना तर ती मी ॲमेझॉनवरून मागवलेली होती. तिला तिला फार आवडलेली होती. तर त्याला बटरफ्लायचं पुढं असं पिक्चर आहे, तर त्याच्यामुळे मग ती म्हटली होती की घ्यायची, म्हणून मग तिला आम्ही घेतलेली होती ही बॅग. तर यामध्ये मग मी तिचे कपडे वगैरे भरली. दोन दिवसाचीच आहेत कपडे ती, कारण की ती दोनच दिवस राहणार होती, म्हणून मग इथे तिचे ड्रेस मी भरून दिले. आणि या बॅगेचं काय झालं ना, त्याची चेनच म्हणजे लागत नव्हती, म्हणजे एकदा दोनदाच तिने यूज केलेली आहे, पण तरीसुद्धा काय माहिती चेन जी आहे ना ती लागतच नव्हती. मग थोडंसं ट्राय केलं, त्यानंतर ना मग चेन जी आहे तर ती व्यवस्थित अशी बसली. आणि थोडंसं ट्रायसुद्धा मला भरपूर करावं लागलं. मला तर वाटलं आता काय बिघडली का काय काय माहिती, पण पण नंतर ना ती व्यवस्थित झाली. आणि इथे तिची बॅग बघा भरून रेडी आहे आणि आता ती जाणार आहे तर आम्हाला काही करमणार तर नाहीच दोन दिवस, पण तिच्या आनंदासाठी मग तिला आम्ही पाठवणार आहोत, कारण की इथे तिला खेळायला कोणी नसतं सोबत, म्हणून मग दोन दिवस ती जाते तिकडे मामाच्या घरी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.